श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर आपण गुरुचरित्र पारायणाचे नियम काय पाळावेत यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. सप्ताह काळामध्ये वाचन पद्धती काय ठेवावी, संकल्प कसा करावा यावर आपण सांगितलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पारायण ही सेवा का करावी किंवा गुरुचरित्र पारायण हे कशासाठी करायचं असतं. त्यासोबतच गुरुचरित्र पारायण करताना जेवणासंबंधित जे नियम असतात म्हणजे कुठलं धान्य खावं, काय खावं, कसं खावं यावर डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ चुकवू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुचरित्र पारायण ही सेवा आपण आता करणार आहोत. तर सप्ताह काळच का, सप्ताहात सेवा केल्याची फलप्राप्ती काय आहे किंवा पारायण काळात काय खावे, सप्ताह काळात पारायण केल्याचे फळ आपल्याला काय मिळते यावर संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. आपण सगळे सांसारिक लोक आहोत व आपल्याला काही ना काही अडचणी, समस्या ह्या येतच राहतात. अशा काही अडचणी असतात की त्या पैसा देऊन सुद्धा सुटत नाही किंवा काही समस्यांवर मार्ग सापडत नाही. ह्यावेळी एकदा पूर्ण विश्वास ठेवून श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करून बघा. कारण पुढच्या वेळेस हे पारायण जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला कुणीतरी सांगितलेलं नसेल की हे पारायण करून बघ, तेव्हा तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगेल की मी हे पारायण करणार आहे. तर दत्तकृपेने आपल्याला आपण असलेल्या संकटातून, त्रासातून आपली मुक्तता होईलच किंवा निदान आपल्याला काहीतरी मार्ग सापडेलच ही भावना ठेवून आपण हे पारायण करायचं आहे. बघा, आपल्याला काही ना काही मार्ग मिळतो म्हणजे मिळतो. बऱ्याच वेळा काय होतं ना, बऱ्याच वेळेस काय होतं ना की आपण आपली जी मूळ कुलदेवी आहे किंवा कुलदेवता आहे त्यांचीच सेवा करायचं विसरतो किंवा चुकीच्या कुलदेवीची आपण सेवा करतो. म्हणजे आई सोडून मावशीची पूजा केल्यासारखं होतं. तर त्यामुळे काय होतं ना, मूळ देवी जी आहे ती कुलदेवी किंवा कुलदेवताची आपल्याकडून सेवा होत नाही व कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद मिळत नाही. जर आपल्याला कुलदेवीचा किंवा कुलदेवताचाच आशीर्वाद मिळत नाही आहे तर आपल्या कुळातले ज्या संकट आहे, दुर्घटना आहे ते सॉल्व्ह कसं काय होतील? तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपली कुलदेवी माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही ब्राह्मण किंवा जे जाणकार असतील त्यांच्याकडे जाऊन आपली कुलदेवी कोणती याचा तुम्ही सगळ्यात अगोदर तपास करायचा. काय होतं ना, कुलदेवीची सेवा केल्यामुळे बऱ्याचशा ज्या अडचणी आहेत त्यातून आपल्याला मार्ग मिळतो किंवा आपले जे संकट आहेत ते कमी होत असतात. कुलदेवी ते संकट स्वतःवर घेत किंवा आपण जिथे राहतो आहे ती जागा चांगली नसेल, जागेत दोष असेल त्यामुळे देखील अडचणी येतात किंवा वास्तुदोष भरपूर आहेत. काही काही ठिकाणी खूप चुकीच्या पद्धतीचं बांधकाम असतं त्यामुळे वास्तुदोष येतो आणि त्याच्यामुळे देखील काही ना काही अडचणी ह्या आपल्या घरामध्ये येतच असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोषाचा त्रास. पितृदोषाचा त्रास असेल बऱ्याच म्हणजे इतक्या गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्याला मार्गच सापडत नाही. म्हणजे घरामध्ये वंश वाढू न देणं किंवा म्हणजे सुखासुखी पित्र हे आपल्याला राहू देत नाही जर त्यांचा आपल्याला दोष असेल किंवा आपल्याकडून पित्रांची सेवा होत नसेल किंवा आपण जे त्यांना घास खाऊ घालायचे असतात आगारी टाकून ते त्यांना घास आपण खाऊ घालतो किंवा त्यांचं श्राद्ध कर्म आपण व्यवस्थित केलेलं नसेल तर आपल्याला पितृदोष हा होतो.
व ते आपल्याला त्रास देऊन हे सांगत असतात की आमची सेवा करा. आपण जर त्यांची सेवा करू तर आपोआपच आपले पितृदोष देखील कमी होतात. किंवा घरामध्ये निगेटिव्हिटी भरपूर आहे, एखादी जागा खूप खंटड असते, तिथे ते घर बांधलं गेल्यामुळे काय होतं ना, तिथल्या वाईट शक्ती निगेटिव्हिटी जी असेल ना ती देखील आपल्याला त्रास देते व आपल्या चांगल्या कार्यामध्ये अडथळे यायला खूप सुरुवात होतात. आपली काहीच चूक नसते तरी देखील आपल्याला त्रास होत असतो, अपयश येत असतं, अडथळे येत असतात किंवा अनेक वेळा तर असं होतं की उपाय करून देखील पितृदोष हा कमी होत नाही, गंभीर समस्या निर्माण होत असतात, अनेक अडचणी रोज उठून नव्याने उभ्या असतात किंवा सेवा करायला मन लागत नाही, घरामध्ये फार निगेटिव्ह निगेटिव्ह वाटत असतं. तर अशा वेळी सगळं सोडा, बाहेरचे कुठलेही खर्चिक उपाय करू नका, फक्त गुरुचरित्र पारायणाची सेवा घरामध्ये करून बघा, स्वामींना शरण जा, बघा काय चमत्कार होतो ते. गुरुचरित्र पारायणामुळे काय होतं ना, आपला असलेला पितृदोष किंवा मुंजांचा त्रास किंवा घरातील वाईट शक्तींचा त्रास, निगेटिव्हिटी फार असेल किंवा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळणार नसेल किंवा संततीविषयक समस्या असतील, पती पत्नींचे वाद विकोपाला गेलेले असतील, अक्षरशः घटस्फोटापर्यंत जरी गोष्ट गेलेली असेल तरी घटस्फोट होणार नाही. एखादा असाध्य आजार असेल तर त्या आजारावर निदान होईल किंवा त्या आजारातून आपल्याला पूर्णपणे आराम मिळेल. ह्या सगळ्या गोष्टी फक्त गुरुचरित्र पारायण केल्याने देखील आपल्याला मिळू शकतात. म्हणजे कुलदेवीचा आशीर्वाद मिळणे, पितरांचा आशीर्वाद मिळणे, संततीच्या ज्या समस्या आहेत त्या दूर होणे, पती पत्नींचे वाद जे होत आहेत होणार नाहीत किंवा घरामध्ये भावा बहिणींचं पटत नसेल किंवा आई वडिलांसोबत पटत नसेल तर घरामध्ये सगळे एकोप्याने राहतील. जर आपली जी इच्छा असेल किंवा जे आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी त्रास देत असतील, त्रास देणाऱ्या गोष्टींपासून आपल्याला मुक्तता ही गुरुचरित्र पारायण ग्रंथामुळे मिळेल किंवा गुरुचरित्र पारायण केल्यामुळे मिळेल. सप्ताह काळात जेव्हा आपण पारायण करू तर ते पारायण आपल्याला केंद्रात जाऊनच करावं लागेल, तिथेच ते पारायण सामूहिक पारायण म्हटलं जाईल. तर सामूहिक पारायणामध्ये 100 पटीने आपल्याला त्या केलेल्या पारायणाचं पुण्य मिळतं. घरी केलं तरी मिळतं, पण घरी आपण जर पारायण केलं तर फक्त 10 पट फळ आपल्याला ते मिळेल, पण सामूहिक सेवेचं फळ हे जास्त मिळत असतं. तर पारायण हे शक्य असेल तर केंद्रात जाऊनच करा आणि शक्य नसेल तर घरी केलं तरी हरकत नाही. तुमचा भाव कसा आहे, तुमची भक्ती कशी आहे यावर आणि दत्त महाराजांना तुम्हाला द्यायचं काय आहे, स्वामी महाराजांना तुमच्याकडून किती सेवा करून घ्यायची आहे, ते सगळं आपल्या प्रारब्धांवर आणि आपल्या सेवेवर अवलंबून असतं. अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की पारायण काळात कोणते नियम पाळायचे असतात. आता आपण बघणार आहोत की पारायण काळामध्ये जे आपण जेवण करतो, जे खातो, तर त्या संबंधित काय नियम पाळायचे, कोणतं धान्य खायचं किंवा कोणत्या भाज्या खायच्या. तर सगळ्यात अगोदर एक धान्य खावे, म्हणजे जर गहू खाण्याचं ठरवलं तर गव्हाची चपाती, गव्हाच्या पिठाची लापशी, गव्हाच्या पिठाचा शिरा, गव्हाच्या शेवया अशा गोष्टी आपण खाऊ शकतो.
पालेभाज्यांमध्ये लाल हिरवा माठ किंवा राजगिऱ्याची भाजी, पालकची भाजी, करडई, कढीपत्ता, कोथिंबीर आपण खाऊ शकतो. फळभाज्यांमध्ये टमाटे, बटाटे, कोबी, गिलके, मिरची, ढोबळी मिरची, तोंडलीची भाजी, गाजर, रताळी, सुरण ह्या भाज्या आपण खाऊ शकतो. तेल वापरताना सूर्यफुलाचं तेल किंवा करडईचं तेल आपल्याला वापरायचं आहे. शेंगदाणा तेल आणि सोयाबीन तेलाचा वापर करू नये. तसेच मसाला वापरताना फक्त हळद, लाल तिखट आणि जिरे वापरूनच आपल्याला भाज्या ह्या करायच्या आहेत. गरम मसाला किंवा कोरडा मसाला जो येतो तो मसाला वापरायचा नाही. गरम मसाला म्हणजे अख्खा गरम मसाला जो आपण दालचिनी, मिरे, लोंगा ज्या वापरत असतो तर अशा त्या वापरू नका. फक्त लाल तिखट, हळद आणि जिरे आपल्याला वापरायचे आहे. मीठ देखील पांढरं मीठ वापरायचं नसतं. जर सेंधव मीठ असेल सेंधव मीठच आपण भाज्यांमध्ये वापरू शकतो. दूध, दही, ताक, कढी यापैकी काहीही खाऊ शकता. दुधाचे पदार्थ, दही, ताक ते तुम्ही खाऊ शकतात. चहा, कॉफी घेऊ शकतात. त्यानंतर कोणत्या गोष्टी खाऊ नये तर द्विदल धान्य खायचे नाही, कडधान्य खायचे नाहीत, शेंगदाणे खायचे नाहीत. तर द्विदल धान्य म्हणजे काय तर हरभरा, हरभऱ्याची डाळ, तूर, मूग, उडीद, वाटाणे, मसूर, कुळीथ, मटकी, चवळी, सोयाबीन ही धान्य आपल्याला जेवणात वापरायची नाही आहेत. आणि भाज्यांमध्ये म्हटलं तर गवार, वांगी, कारले, वाल, शेपूची भाजी, मेथी, कांद्याची पात, कांदा, लसूण, मोहरी, वरण, भात ह्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. पित्त वाढणारे पदार्थ अजिबात खायचे नाही. वात वाढवणाऱ्या भाज्या किंवा बाहेरचं जेवण, मैद्याचे पदार्थ, कोल्ड्रिंक वगैरे असे प्रकार कोणतेही खायचे नाहीत. अतिशय सात्विक जेवण करायचं आहे. 7 दिवस म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही पोळी खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस पोळीच खायची आहे. तर असे हे खाण्यासंबंधित नियम आहेत. मी जितकं शक्य होतं तितकं डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर कुणाला याच्यापेक्षा अधिक जास्त माहिती असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्की कळवा किंवा काही राहिलं असेल तर नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.